श्री शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ केवड संचलित प्राथमिक, माध्यमिक व पृथ्वीराज चव्हाण कला व वाणिज्य निवासी कनिष्ठ महाविद्यालय केवड या प्रशालेत तीनशे पंच्याण्णवी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात संपन्न. अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराजांची तीनशे पंच्याण्णवी जयंती प्राथमिक, माध्यमिक व पृथ्वीराज चव्हाण कला व वाणिज्य निवासी कनिष्ठ महाविद्यालय केवडमध्ये विविध कार्यक्रमाने मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. कार्यक्रमाच्या सुरुवातीला जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन संस्थेचे आधारस्तंभ गणेश चव्हाण, व्यवस्थापक कालिदास चव्हाण, मुख्याध्यापक नरसेश्वर पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी व्यासपीठावर संस्थेच्या संचालिका सरिता चव्हाण, जिजाऊंच्या वेशभूषेमध्ये आश्रमशाळेतील माधुरी केदार तर बालशिवाजीच्या शिवतेज गणेश चव्हाण हे व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी प्रशालेतील विद्यार्थिनींनी मासाहेब जिजाऊ यांची वेशभूषा केली होती. तसेच चिरंजीव शिवतेज गणेश चव्हाण यांनी बालशिवाजीची वेशभूषा साकारली. इयत्ता पहिलीमधील विद्यार्थी शिवतेज चव्हाण यांनी शिवगर्जना सादर करीत प्रशालेतील अनेक विद्यार्थ्यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित आपली मनोगते व्यक्त केली. तसेच एकच राजा इथे जन्मला या गाण्यावर नृत्यही सादर करण्यात आलं. तसेच प्रशालेतील इयत्ता दहावीमधील आशिष जाधव छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवावर आधारित पोवाडा सादर केला. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ज्योती लटके, प्रास्ताविक कृष्णा घाडगे तर आभार प्रदर्शन प्राथमिकचे मुख्याध्यापक विनायक लोखंडे यांनी केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष गणेश चव्हाण यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनाविषयी आपल्या मनोगतातून माहिती देताना एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस महाराष्ट्राच्या मातीत एका सिंहाचा जन्म झाला. शूरवीर, साहसी, तीव्र बुद्धिमान, संघटन कौशल्य, मराठी स्वराज्याचे संस्थापक, संस्कृतीचे रक्षण करते, थोर सेनानी, माणसे ओळखण्याची अद्भुत क्षमता व पारख, सर्व धर्म समभाव, धर्मग्रंथ ग्रंथस्थानांचा सन्मान, उत्तम चरित्र, मुत्सद्देगिरी, राजकारणाची जाण, राष्ट्रकल्याण करणारा राजा, तसेच जगातील लोक सहज स्थान देतात पण घरात आणि मनात स्थान भेटण्यासाठी अवघे आयुष्य टांगणी लागते आणि आमचे राजे गेले साडेतीनशे वर्ष लोकांच्या मनात आहेत. नुसतेच मनात नाही तर मनाच्या सगळ्या महत्त्वाच्या कोपऱ्यात विराजमान आहेत. तसेच आपण जय भवानी म्हटले की लगेच जय शिवाजी म्हणतो, परंतु छत्रपती शिवाजी महाराज यांचा एकेरी उल्लेख न करता आपण जय भवानी म्हटले की जय शिवराय असे म्हटले पाहिजे, असे त्यांनी आपल्या मनोगतातून सांगितलं. प्रशालेचे मुख्याध्यापक नरसेश्वर पाटील यांनी आपल्या मनोगतातून छत्रपती शिवाजी महाराज असेही व्यक्तिमत्व आहेत की ज्यांचा शत्रूला देखील आदर वाटला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांची युद्धनीती, महिलाविषयी त्यांचे असणारे आदर, त्यांचा गनिमी कावा, यांच्या मनात स्वराज्याबद्दल असणारे नितांत आत्मीयता, धुरंधर व्यक्तिमत्व, समाजातील विविध जाती धर्मातील लोकांना आपल्या सोबत घेऊन जाण्याची पद्धत, या सगळ्या गोष्टी आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या माध्यमातून आचरणात आणल्या.
तर समाजामध्ये आपण एक उज्ज्वल नागरिक म्हणून आपले नाव हे साकार करू शकतो, असे मनोगत त्यांनी व्यक्त केलं. प्रशालेतील सर्व विद्यार्थ्यांना खाऊचे वाटप करण्यात आलं. तसेच प्रशालेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालकवर्ग यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.